धन्यवाद सर. सर, खरं तर आपली वाटचाल, आपलं मनोगत आम्हा सर्वांसाठीच, विद्यार्थी मित्रांसाठीच तर प्रेरणादायी आहेच. खूप खूप धन्यवाद सर. रसिको, आज येथे फार्महाऊस या काव्यसंग्रहाचं प्रकाशन संपन्न होत आहे. संत चोखामेळा यांचे वंशज असलेले Ram Sarvagod सरांना मी मंचावर आमंत्रित करते. मी सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करते, आपण या फार्महाऊस या काव्यसंग्रहाचं येथे प्रकाशन संपन्न करावे. भूमी, अधिकार, सोशल डिस्टन्स, नवा समाज ही सरांची पुस्तके प्रकाशित आहेत आणि सर चोखामेळा, संत चोखामेळा यांचे वंशज आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण या फार्महाऊस या पुस्तकाचं साहित्य विश्वात स्वागत करूया. हसणारी रुसणारी कविता बोलत असते आतून छान, कोमल हळव्या संवेदनांनी रंगून जातो पान पान. माणुसकीला जपण्याची घेऊन बसते खरी आण, कथनामधल्या सजीवतेला पुरवत असते पंचप्राण. असाच सजीवतेला पंचप्राण पुरवणाऱ्या कवितेचा, काव्यसंग्रहाचा येथे प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. मी आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करते, या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न करावा. धन्यवाद. धन्यवाद सर, मनापासून आभार. खरं तर पुस्तके म्हणजे परमानंदाचं निधान, पुस्तके म्हणजे इंद्रधनाच्या ठेवी आणि पुस्तके म्हणजे शारदेचं भांडार. पुस्तके अमृत घोसा समान प्रिय असतात. म्हणून सर्व बालमित्रांना ही विनंती आहे, खूप खूप वाचन करा आणि ज्याची आपण आतुरतेनं वाट पाहत आहोत, चंद्र तुम्ही कोरले भाळी, शब्दात बांधले सूर्य खरे, गंध विचारांनी तुमच्या वाणीत मिसळले अमृत झरे. आपलं आपण ज्यांचं विचार मंथन ऐकण्यासाठी उत्सुक आहोत, ज्यांच्या बोलण्यातला बाणेदारपणा प्रचंड भावतो, ज्याचे शब्द काळजात घर करतात, अशाच एका प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला म्हणजेच आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सरांना मी विनंती करते, आपण आपलं मनोगत व्यक्त करावे.
लोकशिक्षक बाबा भारती यांच्या स्मृतींना आणि त्यांच्या कर्तृत्वाला मी विनम्र अभिवादन करतो.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाली भाषेचे अत्यंत व्यासंगी विद्वान डॉक्टर देवकर, या संस्थेचे कार्याध्यक्ष, ही संस्था गेली अनेक वर्षापासून ज्यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड अशा गतिमानतेनं आणि चांगल्या उपक्रमातून जे विकसित करत आहेत ते या संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय दळवी साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित मातृभक्त आणि पितृभक्त, मातीशी इमान राखून नात्याचा उत्सव आपल्या आयुष्यामध्ये ऋणासह व्यक्त करणारे एक उत्तम अशा प्रकारचे उद्योजक आणि पुरुषोत्तम सदाफुले यांच्या उपक्रमांना सतत आधार देणारे सन्मान्य सुदाम भोरे, या कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे सर्वांचे मामा, सांस्कृतिक मामा आणि पुरुषोत्तम सदाफुले मामा, या कार्यक्रमाचे निमंत्रक बाबा भारती यांचे सुपुत्र सन्माननीय महेंद्र भारती, त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये ज्यांचा सन्मान झाला ते सन्माननीय माजी मुख्याध्यापक, या संस्थेच्या ध्येयवादावर प्रेम करणारे आणि ध्येयवाद अंगीकारणारे, त्या ध्येयवादाशी प्रामाणिक राहून सतत या संस्थेच्या शाळेच्या प्रांगणामध्ये आपली सेवा रुजू करणारे सन्माननीय सूर्यकांत भसे, त्याचबरोबर ज्यांना अंधत्व आलं असा विद्वान नवरा शोधून त्याच्या हात हातात देऊन अत्यंत सुखा समाधानानं संसार करणाऱ्या आणि त्यांची सर्वार्थाची साथ देणाऱ्या पाली आणि पाली भाषेचे विद्वान या दोघांच्या प्रेमामध्ये एकदमच पडलेल्या आमच्या लताताई, तसेच या कार्यक्रमामध्ये ज्यांचा सन्मान झाला ते अत्यंत पारदर्शक, निपक्षपाती, सत्यनिष्ठ आणि बाबा भारतीच्या कार्याला उजाळा देणारे एकनिष्ठ अशा प्रकारचे पत्रकार सुधाकर बडगुजर, आमचे मित्र आणि बहुआयामी अशा प्रकारचं व्यक्तित्व, शिक्षक असून अत्यंत विनम्र आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये अत्यंत नावाजलेले, लौकिक प्राप्त अशा प्रकारचे श्रीकांत चौगुले, कवितेच्या क्षेत्रामध्ये आणि आज विचाराच्या क्षेत्रात प्रगती करणाऱ्या आमच्या सावित्रीची लेक सावूताई इंगळे, त्याचबरोबर ज्यांचा सन्मान झाला ते कवी वाघोले, हरिभक्तपरायण, अत्यंत निष्ठेनं संतत्वाशी एकरूप झालेले आमचे उगले, तसेच या कार्यक्रमाचं सुंदर संचलन करणाऱ्या, या शाळेचा परिचय नसलेल्या आणि बाबा भारतींचाही परिचय नसलेल्या पण जबाबदारी अत्यंत निष्ठेनं पार पाडणाऱ्या, सूत्रसंचालन करणाऱ्या आमच्या भगिनी सीमाताई गांधी, या कार्यक्रमाचं सुंदर ज्याची सुरुवातच भीमिगत गीतानं झाली आणि निळ्या नभी चंद्रमा असं बाबासाहेबांच्या कर्तृत्वाचं काव्यात्मक वर्णन आपल्या गोड आवाजातून अभिव्यक्त करणारे आमचे डॉक्टर भीमराव गायकवाड, आमचे कामगार मित्र आणि लेखक चट्टर्जीवरती पुस्तक लिहिणारे सन्माननीय दराडे, तसेच सुप्रियाताई, वर्षाताई, पत्रकार मित्र गांधलीकर, खास या कार्यक्रमासाठी इस्लामपूरून आलेले महेंद्र भारतीवरती प्रेम करणारे आणि बाबा बाबा भारतींच्या वैचारिक भूमिकेवर निष्ठा ठेवणारे सन्माननीय प्रकाश कांबळे, आप्पा देशमुख, ज्यांनी फार्महाऊस हे पुस्तक लिहिलं, प्रकाशित केलं, या कविता संग्रहाचा या ठिकाणी प्रकाशन सोहळा केला, ते गायक आणि कवी Ram Sarvagod, त्याचबरोबर.